कलाकार म्हणून जेव्हा तुम्ही काम करत असतात तेव्हा त्यांचं ऑलरेडी त्याच्यावरती बऱ्यापैकी काम होऊन आमच्यापर्यंत ते पोहोचलेलं असतं जेव्हा एक तुम्ही सीन करायला उभं राहतात मालिकेच्या बाबतीत मी सांगते की गोष्ट ऑलरेडी दोन तीन महिन्याची डेफिनेटली ठरलेली आहे पण एक व्यक्ती म्हणून जर समजा मी उद्या सतीशशी काही समजा बोलले दरेकरांशी बोलले किंवा चिन्मयशी बोलले मनमाशी बोलले तर मला डेफिनेटली माझी खात्री आहे की ते अच्छा असं आहे का हा आपण बघूया आपण असं काहीतरी करू शकतो तर एक व्यक्ती म्हणून तुमचे अनुभव तुम्ही सांगत असतात आणि ते नक्की ऐकले जातात त्याच्यावरती डेफिनेटली विचार केला जातो आता माझ्या बाबतीत म्हणा माझे वडील खूप लवकर गेले ते त्यांच्या वयाच्या चाळीसाव्या वर्षी केले त्यामुळे अं माझ्यासाठी माझी आईच एक सिंगल पेरेंट होती आणि तिला बऱ्याच वर्षापर्यंत मी रिटायर होऊन दिलं नाही आणि जेव्हा तिला म्हणजे नावाचा सिंड्रोम झाला ती विसरू लागली गोष्टी तेव्हा तो खूप मोठा शॉक होता मला की अरे बापरे नाओ हो, मेंटली आपली आई आपल्या बरोबर असणार नाही अशा वेगवेगळे बे अनुभव आयुष्यात तुम्हाला येत असतात आणि ते आपण डेफिनेटली तुमच्या लेखकांबरोबर वगैरे शेअर करत असतो आणि जसं आता दरेकर म्हणाले तसं की सगळं ऐकून प्रत्येकाच्या अनुभवांचं काहीतरी एक ते कोलास तयार होतं आणि त्याच्यातच अशा प्रकारची गोष्ट आई आणि बाबा रिटायर होतात हे काही एक कुठल्या मालिकेवरनं घेतलेली मालिका नाहीये किंवा कुठल्या कादंबरीवरन घेतलेली मालिका नाहीये किंवा कुठल्या असा सिनेमाचा एक काहीतरी आहे बाबा त्याच्यावर असं नाहीये तर ही एक त्यांनी स्वतःच्या अनुभवांमधनं तयार केलेली गोष्ट आहे जी प्रत्येकाला आपल्या आई बाबांबरोबर बद्दल वाटत असते आणि सर्वात ब्युटिफुल जे सांगितलंय मनवानी जे मला ती असे वाटते की फार महत्वाचं गाभा आहे या पूर्ण गोष्टीचा की ते जे आई बाबा आहेत ते त्या प्रत्येक ती जी तीन आमची मुलं आहेत त्या मुलांच्या पर्स्पेक्टिव्हमधनं ते दिसणार आहे त्यामुळे त्या ते, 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 ते मूल जरी एक त्याच आईवडिलांनी तेच ते संस्कार जरी तिन्ही मुलांवरती केले असतील तरी त्या प्रत्येक मुलाची पर्सनॅलिटी वेगळी होते आणि त्या त्या दृष्टिकोनात तो आई बाबा ठीक आहे मी काय ओके असं एखाद्या मुला एखादा जसा हरीश म्हणाला तसा की मम्माच बोय की नाही बाबा नाही माझ्या आईला त्रास झाला ती मला त्रास होतो किंवा मुलीला वाटतं ठीक आहे मी धरलं माझ्या आईला गृहित तर काय हरकत आहे माझी आई येते मी तिला नाही गृहित धरायचं तर मी कोणाला गृहित सो असे हे वेगवेगळे जे मुलांचे पर्स्पेक्टिव्ह किंवा सुदेला वाटणं की तिचं म्हणणं की नाही मला मला लग्न करायच्या वेळेलाच नव्हतं राहायचं एकत्र कुटुंबामध्ये मी का राहते इकडे तिथं नाही चुक आहे सो so, अशा प्रत्येक ह्या मालिकेचं सर्वात ब्युटी हीच आहे की याच्या कुठलंही पात्र एक अतिरंजित नाही किंवा एक निगेटिव्ह नाही आहे प्रत्येक पात्र त्या त्याच जागीनं त्याचा पॉइंट ऑफ व्ह्यू पटेल तुम्हाला कि होईच म्हणणं बरोबर आहे बाबा का करावं तिने हे सो अशा अशी ही मालिका असल्यामुळे डेफिनेटली उद्या मी असं वाटतं काही मी सांगितले अनुभव होतं ते डेफिनेटली ग्राह्य धरले जातील मीच काय आमच्यापैकी कोणीही पदक पाठवलं मराठी चित्रपटसृष्टीमधील लेटेस्ट अपडेट ओरिजिनल वेब सिरीज शोज गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलायकन दाबायला विसरू नका